राष्ट्रवादीच्या शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं तर स्वतः खासदार सुप्रिया सुळे असतील, माजी मंत्री राजेश टोपे असतील, हे बैलगाडीमध्ये या ठिकाणी बसून या मोर्चामध्ये सहभागी झाले. माझ्यासोबत राजेश टोपे आहेत. खरं तर मोर्चा निघाला आहे, पाऊस देखील पडतोय.
खूप पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी आहे, सततचा पाऊस आहे. ओला दुष्काळ जाहीर करा हा सगळ्यात पहिली मागणी. ओला दुष्काळाचे जे स्थायी आदेश आहेत सरकारचे ते लागू करा ही महत्त्वाची मागणी. म्हणजे ज्याच्यामध्ये शिक्षणाची फी माफ केली पाहिजे, शेतसारा माफ केला पाहिजे, कर्जमाफी करू या मुद्द्यावर सरकार स्थापन झालेलं आहे, जाहीरनाम्यातला त्यांचा भाग आहे. आज एवढा ओला दुष्काळ असताना यापेक्षा चांगली नामी संधी नाहीये, त्यामुळे ओला दुष्काळामध्ये कर्जमाफी सरसकट जाहीर करा. आज आमचं काय म्हणणं आहे की जे पंचनामे करतंय सरकार हे अत्यंत म्हणजे काय म्हणायचं की नॉमिनल पंचनामे केले जात आहेत आणि त्यामुळं सरसकट पंचनामे झाले पाहिजे हा त्यातला महत्त्वाची भूमिका आहे. मी तुम्हाला सांगतो, विमा यातले सगळे नियम बदलून टाकलेत. 1 रुपयाचा जो विमा होता ते बंद केलंय आणि त्यामुळं विम्यातून सुद्धा शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाहीये. त्यामुळे विम्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, लिंकिंगमध्ये जे खतं विकले जात आहेत ते पद्धत बंद झाली पाहिजे. हमी भाव शेतकऱ्यांना कापूस, तूर, जे जे काही खरीपचे पिकं आहेत सगळ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आज कापूस आयात शुल्क जी आहे, आयात शुल्क ती माफ केली जाते. कसा कापसाचा भाव वाढेल? आज कांदा, ज्या नाशिकमध्ये आम्ही आहोत, कांदा निर्यात करण्याच्या दृष्टिकोनातूनची धोरण असलं पाहिजे तर कांद्याचा भाव वाढेल. आणि त्यामुळे आमची अपेक्षा आहे की शेतकऱ्यांच्या हिताची जपवणूक करण्यासाठी योग्य ते धोरणं राबवले पाहिजे. त्यासाठी आक्रोश मोर्चा, पवारसाहेब नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने असतात, शेतकऱ्यांच्या हिताची जपवणूक करणारे नेते आहेत आणि त्यामुळं शेतकरी बळीराजा आहे, शेतकरी लाखोचा पोशिंदा आहे आणि तो आज अडचणीत आहे, तो मेटाकुटीला आलेला आहे. या पार्श्वभूमीवर मला वाटतं बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही. आसमानी संकट वर आहे, आता सरकाररूपी सुलतानी संकट येता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत सरकारने जे सरकारचा मायबाप सरकार म्हणतात, कल्याणकारी सरकार म्हणतात, याची अनुभूती ही जनतेला आली पाहिजे.
नक्कीच माझ्यासोबत खासदार सुप्रिया सुळे देखील आहेत. काय खरं तर शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलाय, मोठा जनसमुदाय नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मोर्चाला मिळत आहे.
अतिशय अडचणीत आहे सरकार, शेतकरी आपले. आणि आज सरसकट कर्जमाफीचा शब्द हा माननीय मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनमध्ये दिला होता, तो पाळावा त्यांनी.
खरं तर सध्या सरकारच्या तिजोरीत पैसे नाही असं देखील बोललं जात आहे आणि कर्जमाफीची जी मागणी आहे कशा पद्धतीने आपण
हे इलेक्शनच्या आधी हे माहिती नव्हतं सरकारला, त्यांचंच सरकार होतं ना तेव्हा. जेव्हा खिरापती वाटत होते तेव्हा वाटलं नाही त्यांना? खोटं धडधडीत खोटं बोलत होतं हे सरकार. तेव्हाही मी म्हणले होते आर्थिक परिस्थिती काय, तेव्हा धडधडीत खोटं हे सरकार बोलत होतं. फसवणूक केली आहे सर्वसामान्य मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची.
खरं तर योजनेसाठी पैसे नाही आहे, इतर योजनेसाठी कुठेतरी पैसे नाही आणि शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी मदतही मिळत नाही.
26 लाख महिलांना त्यांनी कट केलंय. काय बेसिसवर नावं घेतली? 26 लाख महिलांची नावं तुम्ही आधी घेतली आणि आता कट करता. अन्याय नाही आहे महिलांवर, ही फसवणूक आहे महिलांची, शेतकऱ्यांची आणि कष्ट करणाऱ्यांची.
नाशिकमध्ये आहात, नाशिकचा कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, ते देखील प्रश्न मार्गी लागले नाही.
निर्यात वाढवली पाहिजे,
ही आमची ताकदीने प्रयत्न आहे. हमी भाव मिळालाच पाहिजे आणि कांद्याला हमी भाव, सोयाबीन असेल, कपास असेल, यांना न्याय मिळालाच पाहिजे.
निर्यात वाढवली.
आपल्या नेतृत्वामध्ये दिल्लीत अनेकदा कांदा उत्पादकांसाठी त्या ठिकाणी खासदारांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. आज हे सगळे
आम्ही मंत्र्यांना पण भेटलेलो आहोत, आम्ही केंद्राच्या मंत्र्यांना भेटलेलो आहोत. शिवराज सिंग चव्हाणांना विनंती केली आहे की महाराष्ट्राच्या असंवेदनशील सरकारला काहीतरी सांगावं केंद्र सरकारने.
विरोधात असलेल्या खासदारांचं कुठेतरी ऐकून घेतलं जात नाही असं देखील आपण मागच्या काळात म्हटलं.
शेतीच्या बाबतीत हा महाराष्ट्र सरकारचा विषय, महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत राजेश टोपे आणि खासदार सुप्रिया सुळे होत्या. खरं तर या संपूर्ण जन आक्रोश मोर्चाला या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे आणि या शेतकरी मोर्चामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी सत्ताधारी पक्ष आहेत त्यांना या ठिकाणी लक्ष केलं जात आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी त्या ठिकाणी आता हे सगळे प्रश्न सोडवले पाहिजे अशी मागणी आता राष्ट्रवादीच्या संपूर्ण नेत्यांकडून केली जाते. कॅमेरामॅन किरण कडरेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.